नमस्कार, Agro solutions मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये आपल्या सध्या पाणी उघडल्याच्या नंतर बऱ्याच ठिकाणी आपल्याला आले पिकामध्ये काय होतं आहे की वरचे शेंड्याचे जे पानं आहे तर ते पिवळे पडायला चालू झालेले आहे. पिवळे आणि पांढरे आपल्याला बघायला मिळत आहे. तर सत्तर टक्क्याच्या आसपास हे जे प्लॉट आहे तर ते असे झालेले आहे की थोडेसे पिवळे आणि पांढरे पानं आपले पडा पडलेले आहे. शेतकरी मित्रांनो, मुख्यत्वे हे जे आहे तर आपल्याला आपण जर प्लॉटमध्ये फिरलो तर आपल्याला ज्या शेत शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये फिरलो तिथं पाणीचं जास्त वाहिलेलं आहे किंवा ज्या ठिकाणी काळीभोर जमीन आहे तर त्या ठिकाणी क ज्या ठिकाणी जाड जमीन आहे तर अशा प्लॉटवरती आपल्याला जास्त जे आहे तर पिवळेपणा जाणवत आहे. मुख्यत्वे पिवळेपणा पां पिवळे आणि पांढरेपणा म्हणजे ज्या ठिकाणी पिवळेपणा पांढरेपणा जास्त आहे म्हणजे पांढरे पानं पडलेले आहे, पिवळे होऊन पांढरे झालेले आहे, त्या ठिकाणी काय होतं की अन्नद्रव्याची मुख्य कमतरता आपल्याला जाणवते. अन्नद्रव्यामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो झिंक आहे आणि फेरस आहे, हे जे मायक्रोन्यूटन आहे आणि एक मॅग्नेशियम आहे, तर ह्या तीन मायक्रो मायक्रोन्यूटनचा एक द्वितीय अन्नद्रव्य मॅग्नेशियम आणि दोन मायक्रोन्यूटन याचा आपल्याला थोडासा कमतरता आपल्याला प्लॉटमध्ये जाणवते. तर आपल्याला शेतकरी मित्रांनो या वातावरणामध्ये आपण स्प्रेच्या माध्यमातून सुद्धा हा पिवळट आणि पांढरेपणा कव्हर करू शकतो. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला जो आहे तर बऱ्याच ठिकाणी काय होतं की कीटकांचा प्रादुर्भाव जर जास्त कमी प्रमाणात असेल तर त्यामुळेही बऱ्याचशा रसशोषक कीटकामुळे आणि फंगल इन्फेक्शनमुळे पानं जे आहेत तर आपल्याला पिवळे पडलेले दिसतात. म्हणजे मुख्यत्वे आपल्याला प्लॉटमध्ये फिरताना बघायचं आहे की आपल्या आले पिकामध्ये नेमका जे आहे तर सिम्पटम्स जे आहे तर कशामुळे दिसत आहे. बऱ्याच ठिकाणी मु मुळं खराब झाले आहे आल्याचे, पाणी जास्त असल्यामुळे, वापसा कंडिशन असल्यामुळे, पाणी साचल्यामुळे. तर त्यावेळेस मुळंही चेक करायचे आहे की बा मुळं आपल्याला आपल्या निरोगी आहे का आपले जे आहे तर इफेक्टेड आहे, तर त्यामुळेही या पानांचा कलर असा पांढरा आणि हे होतो. म्हणजे हे मु वेगवेगळे कारण आहे शेतकरी मित्रांनो. स्पेसिफिक कारण मी सांगेल की बा ज्या निरोगी प्लॉट होता, निरोगी प्लॉट आहे, वाढ ग्रोथ चांगली आहे, तर अशा ठिकाणी समजून घ्यायचं की अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला भासते. तर आपल्याला आपण याचा स्प्रेमध्ये सुद्धा याचा वापर करू शकतो. पाच आपल्याला जे आहे तर वीस लिटर पाण्यामध्ये आपल्याला चाळीस ग्रॅमपर्यंत फेरस सल्फेट आणि आपल्याला जे आहे तर झिंक सल्फेट, त्याचबरोबर आपल्याला हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याला स्प्रेमध्ये घ्यायचं आहे. स्प्रेमध्ये घेत असताना आपल्याला पुन्हा आणखीन आले पिकामुळेच काय झालं की आल्याची वाढही आपल्याला स्टॉप झालेली बघायला मिळते बऱ्याच ठिकाणी. तर आपल्याला एकोणीस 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 हे विद्राव्य खत जे आहे तर आपल्याला वीस लिटर पाण्याला ऐंशी ग्रामपर्यंत आपल्याला हे घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच प्लॉटला काय होतं नायट्रोजनची डिफिशियन्सी, म्हणजे नायट्रोजन जर आप बरेच शेतकरी आपण युरिया वापरत नाही आले प्लॉटला, म्हणजे बेसल डोसमध्ये असेल तोच आणि थोडंफार वॉटर सोल्बलमध्ये गेला तोच, बऱ्याच दिवसानंतर वॉटर सोल्बलही बंद होते या पित्तरपाट्यामुळे. बऱ्याच शेतकऱ्यांनी वॉटर सोल्बल बंद केल्यामुळे थोडंसं नायट्रोजनचाही प्रभाव राहतो. तर आपल्याला मुख्यत्वे जर म्हणलं नायट्रोजन, मॅग्ने मॅग्नेशियम, फेरस आणि झिंक ह्या चार अन्नद्रव्यांची आपल्या आले पिकावरती कमतरता भासायला भासते. तर आपण जर फवारणीमध्ये झिंक, फेरस आणि त्यानंतर एकोणीस एकोणीस ट्रिपल नाईंटी ह्या तीन जे आहे तर एक वॉटर सोल्युबल आणि दोन मायक्रोन्यूटनचा वापर जर केला स्प्रेमध्ये आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल. ज्या प्लॉटमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात म्हणजे आपल्याला समजा जिथं वापसा कंडिशन आहे तर तिथं तुम्ही मिक्स मायक्रोन्यूटनचा वापर करू शकतात. मिक्स मायक्रोन्यूटन म्हणजे ज्याच्यामध्ये झिंक आहे, फेरस आहे, मॅग्नेशियम आहे, तर अशा ठिकाणी तुम्ही त्याचा वापर करू शकता. त्यासोबत तुम्ही जे आहे तर एखादं वॉटर सोल्युबल जे आहे दोन किलो प्रति एकरी आपण मिक्स मायक्रो मायक्रोन्यूटनसोबत ड्रेंचिंग करू शकतात. मिक्स मायक्रोन्यूटन ड्रेंचिंग करत असताना आपल्याला एकरी तीन लिटर या प्रमाणात किंवा शक्य झालं तर पाच लिटर या प्रमाणात, भारी कंपनीचं असेल तर तीन लिटर, थोडं हलका असेल तर दोन लिटर, आपलं थोडं भारी असेल तर तीन लिटर आणि थोडं हलका असेल समजा तर पाच लिटर या प्रमाणात आपण आपल्याला आळवणी करणं गरजेचं आहे. म्हणजे याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूटन सगळ्या प्रकारचे असतात. झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, त्याच्यानंतर सल्फर आहे, कॅल्शियम आहे, बोरॉन आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एकोणीस एकोणीस हे त्याच्यामध्ये दोन किलो आपल्याला दोन ते तीन किलो या प्रमाणात घ्यायचं आहे. त्यांनी काय होईल की आपल्या आले पिकाची जी ती वाढ चांगली होईल. त्यानंतर जो पिवळेपणा आहे तर तो पिवळेपणा आपला कमी होईल. जो पिवळा पडून पांढरेपणा झालेला आहे शेतकरी मित्रांनो, हा पांढरे पानावरती आपण जर लवकर कंट्रोल केलं नाही म्हणजे न्यूट्रिशनची जे जाणीव होते प्लॉटमध्ये ती जर आपण भरून काढले नाही तर ते पांढरे पानं वरतून पुन्हा करपायला चालू होतात आणि करपल्यानंतर प्लॉट एकदम बेशो आणि एकदम बेकार दिसतो. त्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपल्या पिकावरती कुठला आणखीन दुसरा आजार आला की काय, कारण त्याच्यावरती फंगल जे आहे पान हे कवळं होऊन जातं, एकदम पांढरं पान निघल्याच्यानंतर पिवळं होऊन पांढरं पडतं, पान कवळं होतं, कवळं झाल्याच्यानंतर त्याच्यावरती रसशोषक कीटकांचा प्रादुर्भाव होतो. रसशोषक कीटक त्याच्यावरती रस शोषण केल्याच्यानंतर ते पान समोरून वाळत वाळत करपत येतं आणि त्यानंतर आपल्याला तो प्लॉट एकदम बेशो दिसायला चालू होतो. त्यानंतर आपण फंगीसाईडचा त्याचा बऱ्यापैकी वापर करतो पण ते आपल्याला कंट्रोल झालेलं बघायला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला आता जे आहे तर मी सांगितलेलं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आता फवारणीमध्ये जे आहे तर <clears throat> zinc आणि फेरसचं कॉम्बिनेशन आपल्याला फवारणीतून जर द्यायचं असेल तर त्यासोबत ट्रिपल नाईन्टी एकोणीस एकोणीस आपल्याला घ्यायचं. एकोणीस एकोणीस ऐंशी ग्राम वीस लिटर पाण्याला चाळीस ग्रॅम फेरस चिलेटेड चाळीस ग्रॅम झिंक आपल्याला घ्यायचं आहे. जर कॉम्बिनेशनमध्ये जर मार्केटमध्ये अवेलेबल असेल तर ते मार्केटमध्ये कॉम्बिनेशनचं घेऊ शकतात. याची फवारणी आपल्याला ताबडतोब करायची आहे. फवारणी केल्यानंतर आपल्याला जे पांढरे पानं झालेले आहे ते आपल्याला ताबडतोब काळोखीवर येतील. ड्रेंचिंगमध्ये करायचं असेल तर ड्रेंचिंगमध्ये दोन दोन किलो एकोणीस एकोणीस त्यासोबत तुम्ही चिलेटेड ज फेरस घेऊ शकतात किंवा चिलेटेड झिंक घेऊ शकतात. जर शक्य झालं तर तुम्ही मिक्स मायक्रोन्यूटन घेऊ शकतात. म्हणजे दोन्ही ऑप्शन, जर तुम्ही वेगवेगळं झिंक आणि फेरस जर घेतलं तर ते स्वस्त जाईल आणि डी एफ जर घेतलं तर थोडं महाग जाईल. तर या हिशोबाने तुम्ही घेऊ शकतात आणि त्याची ड्रिंचिंग करू शकता. ड्रिंचिंग केल्यानंतर लगेच आपल्याला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्याला प्लॉटमध्ये पिवळटपणा हा कमी झालेला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा जो आहे तर आपल्याला बऱ्याच शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे जे पानं पांढरे पडलेले आहे तर हे न्यूट्रिशन डिफिशियन्सी जास्तीत जास्त नव्वद टक्के आहे. रेअर रेअर दहा टक्केमधले प्लॉट आहे तर ज्या ठिकाणी आपण वारंवार समजा मायक्रोन्यूटनचा त्याचा वापर करत असतो आणि त्या ठिकाणी समजा बऱ्यापैकी आपलं जे आहे तर ध्या लक्ष असतं, अशा ठिकाणी फंगल इन्फेक्शन असू शकतं किंवा पाणी साचल्यामुळे होऊ शकतं किंवा जे आहे तर जे रस शोषक कीटक आहे त्याच्यामुळेही होऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये फिरताना बघायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.